आज पाहूया काही शुभ शकून शुभ गोष्टी. तर कोणत्या आहेत? दररोजच्या लाईफमध्ये आपल्याला काही ना काही गोष्टी दिसत असतात, काही ना काही गोष्टी घडत असतात. तर त्यातले शुभ शकून शुभ गोष्टी कोणत्या आहेत त्या आज आपण या व्हिडिओ मार्फत पाहणार आहोत. तर सुरुवात करूया आपण. पहिली गोष्ट, पहिला शुभ शकून म्हणजे आपण घरातनं बाहेर पडता क्षणी आपण कामावर निघालेलो आहेत, कुठल्या महत्वाच्या कामाला निघालेलो आहेत आणि समोर आपल्याला कचरेवाला म्हणजे भंगी हा जर जाताना दिसला किंवा तो समोर आपला ती व्यक्ती समोर दिसली तर तो अत्यंत शुभ शकून समजावा. तुम्ही ज्या कामाला निघालेले आहात ते काम पूर्णत्वाला जाणारच आहे. दुसरा शुभ शकून कोणता? आपण काहीतरी महत्वाचं बोलत आहोत, ठीक आहे, घरामध्ये आपल्या काही चांगल्या चर्चा चाललेल्या आहेत आणि अचानक घड्याळाचा टोला पडला तर तो शुभ शकून समजावा. कारण कुठेतरी वास्तूमध्ये आपण नेहमी बोलत असतो की वास्तू तथास्तू म्हणते, त्याचप्रमाणे ब्रह्मांडीय शक्ती हा युनिव्हर्सची ही शक्ती तुम्हाला सांगते की तुम्ही बोललेलं हे नितांत खरं ठरणार आहे. सो हा आहे दुसरा शुभ शकून. तिसरा शुभ शकून, आपण जेव्हा कामावर निघालेलो असतो, घरातनं बाहेर पडतो महत्वाच्या कामासाठी किंवा परीक्षेला वगैरे चाललेलो असो, तर अशा वेळेला ना आपल्या घराण्यामध्ये पद्धत असते, जुन्या माणसांना ही फारच सवय होती की आपल्या हातावरती गोड दही देणं किंवा गोड दही खायला लावणं. तर ही खूप चांगली पद्धत आहे. हा खूप मोठा शुभ शकून असतो की जर तुम्ही घरातनं बाहेर निघताना, निघण्या अगोदर तुम्ही जर गोड दही खाऊन बाहेर निघताय तर तुम्ही ज्या कामाला चाललेले आहात ते काम यशस्वी होणारच आहे. कारण दूध, दही हे जे काही आहे हे सगळे श्रीकृष्णांचे आवडीचे पदार्थ आहेत. त्यामुळे श्रीकृष्णांची विशेष कृपादृष्टी तुमच्यावरती राहते आणि तुमचे काम पूर्णत्वाला जाते. चौथा शुभ शकून, दूध उतू जाणं. हा खूप मोठा आणि खूप चांगला असा शुभ शकून सांगण्यात आलेला आहे. बघा ना, घरामध्ये जेव्हा अचानकपणे आपण दूध तापवायला ठेवलेलं आहे आणि अचानकपणे ते दूध ओतून जाते तर समजून जा की यस, तुमच्या लाईफमध्ये काही ना काही चांगली गोष्ट घडणार आहे, तुमच्या वास्तूत काही चांगली गोष्ट घडणार आहे किंवा तुमच्या जवळचं वैभव वाढण्याची शक्यता तिथे नक्कीच आहे. त्यामुळे पाचवा शुभ शकून, आपल्या घरामध्ये जर एखाद्या चिमणीने घरटं बांधलेलं आहे किंवा आपल्या आसपास गॅलरीमध्ये, आपल्या खिडकीमध्ये जर एखाद्या पक्षाने घरटं बांधलेलं आहे तर हा खूप चांगला शुभ शकून समजावा. कारण ज्या वेळेला एखादा पक्षी त्याचं घरटं बांधतो तर परमेश्वराने त्यांना अशी एक बुद्धी दिलेली आहे की जिथे तुला सुरक्षित राहशील, जिथे तू सुखरूप राहशील किंवा जिथे तुझी पिल्लं सुद्धा सुखरूप राहतील अशा ठिकाणीच तुझं घरटं बांध. तर त्या वेळेला त्या मूक प्राण्याला, मूक पक्षाला असं फील होतं की हा, इथे माझं घरटं सुखरूप राहू शकतंय, तिथेच मी हे घरटं बांधू शकते. त्यामुळे जर तुमच्या आवारामध्ये, तुमच्या वास्तूच्या आसपास जर असं घरटं बांधलं जात असेल तर तो खूप मोठा शुभ शकून आहे.
तुमच्या घरासाठी, तुमच्या मुलाबाळांसाठी सुखरूप राहण्याची ही सूचना असते. त्यामुळे तुमचं घर सुद्धा सुखरूप राहू शकतं, कारण तुमच्या घरामध्ये एक मूक पक्षी घरटं बांधून आहे. सहावा शुभशकुन, जर एखाद्या गर्भश्रीमंत माणसाकडनं तुम्हाला कधी काळी एखादी पैशाची नोट मिळण्याचा जो योग आला किंवा त्या व्यक्तीने तुम्हाला स्वतःहून अगदी आवर्जून ती तुम पैशाची नोट तुम्हाला जर दिली, ऍज अ बक्षीस म्हणून जरी दिली, तर ती पैशाची नोट नक्की सांभाळून ठेवा. आयुष्यात ती पैशाची नोट कधीही खर्च करू नका, कारण गर्भश्रीमंत माणसाचा जो स्पर्श झालेला आहे हाताला, हाताचा जो स्पर्श झालेला आहे त्या पैशाच्या नोटेला, तर त्याला काही विशेष लहरी असतात. अशी पैशाची नोट ही नेहमी सांभाळून ठेवा, जेणेकरून तुमच्याही आयुष्यात पैशाची धनघोष बरसात होईल, पैशामध्ये प्रोग्रेस होईल. असेच काही महत्वाचे व्हिडिओ पुढे सुद्धा येणार आहेत, पण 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 तोपर्यंत माझ्या चॅनलवरती भरपूर प्रेम करा. नेहमीप्रमाणेच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका, कारण जे नोटिफिकेशन बेल बटन आहे ते नक्की प्रेस करा, कारण त्यामुळे तुम्हाला माझे पुढचे नवनवीन व्हिडिओ नक्कीच पाहायला मिळतील. तोपर्यंत thank you so much.